नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर तानाजी सावंत यांना दिलेला शब्द का पाळला नाही? तुम्ही आमदार करा, नामदार करण्याची माझी जबाबदारी, शिंदे यांनी परंडा येथे दिला होता शब्द. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यास तानाजी सावंत यांनी बजावली होती महत्त्वाची भूमिका. सावंत यांनी केलेल्या उपकाराची एकनाथ शिंदे यांना का पडला विसर? डॉक्टर तानाजी सावंत यांना रोखण्यामागे कोणाचा हात?
तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. तुम्ही तानाजी सावंत यांना आमदार करा, नामदार करण्याची जबाबदारी माझी आहे, असा शब्द माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परंडा येथे प्रचारसभेत बोलताना दिला होता. मात्र एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत व परंडा मतदारसंघातील मतदारांना दिलेला शब्द पाळला नाही. ज्या सावंतांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी जीवाचं रान केलं, त्याच सावंत यांना मंत्रिपदापासून डावलण्यात का आले याचा उलगडा अद्याप झाला नाही. राजकारणात सर्वच गोष्टी खोट्याच असतात का? खरे काही असते का नसते, असा प्रश्न जनतेला पडला आहे.
आणि येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणा समर्थ बटन दाबा आणि तानाजीरावांना प्रचंड मताधिक्याने विजय करा आणि तेवीस तारखेला फटाके फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन. आणि तानाजीराव तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद.
सावंत यांना मंत्रिपद मिळाले नसल्यानं ते नाराज असणे स्वाभाविकच आहे. मात्र त्यांनी आजपर्यंत आपल्या भावना व्यक्त केल्या नाही. त्यांच्या मनात काय सुरू आहे ते आज ना उद्या बाहेर येणारच आहे. त्यांचं मत जाणून घेण्यासाठी परंडा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सहकार्याने महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आणि सत्ता स्थापन झाली. एकनाथ शिंदे यांची काय मजबुरी होती? त्यांचे कट्टर समर्थक असलेले तानाजी सावंत यांना मंत्री करण्याचे दिलेले शब्द त्यांना पूर्ण करता आले नाही. सावंत यांना डावलण्यासाठी राजकीय कट रचला तर गेला नाही ना, असा प्रश्न नागरिकांत पडला आहे.
सावंत यांची राजकारणात जोरदार एंट्री झाली होती आणि काही वर्षातच जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांनी आपली पकड निर्माण केली. दोन वेळा मंत्रिपदाची संधी मिळाल्याने तानाजी सावंत यांचं वर्चस्व जिल्ह्यापुरते न राहता राज्याच्या राजकारणात निर्माण झाले. आरोग्यमंत्री असताना तानाजी सावंत यांनी सर्वच क्षेत्रात मागास असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांच्या विकासासाठी अनेक मोठे निर्णय घेतले. तर जिल्ह्यातील आरोग्य क्षेत्रात तालुकास्तरीय व ग्रामीण भागात अनेक ठिकाणी नवीन रुग्णालय मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. सावंत यांनी मंजूर केलेले नवीन रुग्णालयामुळे नागरिकांना आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहे. सावंत यांची रोखठोक भूमिका व विकासासाठी प्रयत्न करणे यामुळे कमी वेळातच ते राज्याच्या राजकारणातील मुख्य पटलावर आले. तानाजी सावंत यांची राजकीय घोडदौड पाहता विरोधकांसह मित्रपक्षातले नेत्यांची काळजी वाढल्याचं दिसून आलं. सावंत यांची घोडदौड जर अशीच सुरू राहिली तर आपली किंमत शून्य होईल याची धास्ती अनेक राजकीय नेत्यांनी घेतली आणि तानाजी सावंत यांचे राजकीय वर्चस्व रोखण्यासाठी त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यासाठी डावपेच टाकले गेले. महाराष्ट्रातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुती पुन्हा सत्तेत आली, मात्र गरजेनुसार अनेकांचे पंख छाटले गेले. एकनाथ शिंदे यांची देखील पूर्वीप्रमाणे किंमत राहिली नाही. यामुळे शिंदे यांच्याकडे गप्प बसल्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.